नमस्कार, मी शुभांगी भारती, भारती शेअर मार्केटच्या आजच्या या फ्री यूट्यूब लर्निंग सेशनमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा आपला टॉपिक आहे ऑप्शन ग्रीक्स. आज आपण ऑप्शन ग्रीक्सबद्दल जाणून घेणार आहोत. एकदम सोप्या आणि साध्या सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला आज ऑप्शन ग्रीक्स समजून सांगणार आहे. तर चला आपण पाहूयात ऑप्शन ग्रीक्सबद्दल. ऑप्शन ग्रीक्समध्ये आज आपण आपला टॉपिक आहे ऑप्शन ग्रीक्स. ओके, ऑप्शन ग्रीक्समध्ये एक पाच प्रकारचे ग्रीक्स आहे. Theta, Delta, त्याच्यानंतर येतो गामा, त्याच्यानंतर येतो Vega आणि त्याच्यानंतर येतो आर एच ओ. हे पाच टाईपचे ग्रीक्स आहेत. तर आपण वन बाय वन सगळे ग्रीक्स समजून घेणार आहे. ओके, सगळ्यात आपण अगोदर काय पाहणार आहोत? सगळ्यात अगोदर आपण पाहणार आहोत थीटाबद्दल. काय आहे थीटा? ओके, थीटा थीटा काय दाखवतो? थीटा टाइम डीके दाखवतो. काय दाखवतो? टाइम डीके दाखवतो. तर ते कसं ते आता आपण समजून घेऊयात एक एक्झाम्पलने. ओके, आपण आज एक्झाम्पल घेणार आहोत निफ्टीचं. सपोज निफ्टी चाललेली आहे अठरा हजार. ओके, काय चाललेली आहे? निफ्टी चाललेली आहे अठरा हजार. आता आपण काय करणार आहोत? निफ्टीचा कॉल बाय करणार आहोत, बरोबर? तर तुम्ही ज्यावेळेस निफ्टीचा कॉल बाय करता तर एक समजून चला की तुम्हाला एक शंभर रुपये प्रीमियम इथं काय झालेला आहे, मिळालेला आहे. काय मिळालेला आहे? शंभर रुपयाचा प्रीमियम तुम्ही काय केलेला आहे, पे केलेला आहे, करेक्ट? तर आता हे शंभर रुपये प्रीमियम तुम्ही भरलेला आहे. आता ही पोझिशन मिळालेला आहे तुम्हाला, तर ही पोझिशन तुम्ही कधी घेतलेली आहे? हा तुम्ही निफ्टीचा अठरा हजाराचा कॉल बाय केलेला आहे, शंभर रुपयाचा प्रीमियम तुम्ही भरलेला आहे. ही पोझिशन तुम्ही कधी घेतलेली आहे? तुम्ही पकडून चला सत्तावीस दहाला तुम्ही काय केली, ही पोझिशन घेतली होती. तर सत्तावीस दहाला तुम्हाला शंभर रुपयाचा प्रीमियम तुम्ही काय केला होता, पे केला होता, करेक्ट? बरोबर. आता अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस दहाला मार्केट काय झालं, साईडवेज राहिलं, मार्केटने काहीच मुवमेंट दिलेली नाही, बरोबर? तर मग आता हा जो शंभर रुपये प्रीमियम तुम्ही हे केलेला आहे, तर हा शंभर रुपये प्रीमियम होतो ऐंशी रुपये. आता तुम्ही म्हणाल ऐंशी रुपये का बरं होतो? तर ऐंशी रुपये का होतो? हा थीटामुळे होतो, बरोबर? थीटा काय दाखवतो? टाइम डीके दाखवतो. तर हा टाइम डीकेमुळं हा जो शंभर रुपये प्रीमियम तुम्ही जो तुम्ही हे केलेला आहे तो किती होणार, ऐंशी रुपये होतो. आता आपण घेऊयात पुढचं एक एक्झाम्पलने थोडं समजून घेऊयात अजून क-, म्हणजे कसं टाइम डिके लागतो आणि कसं टाइम व्हॅल्यू लागते आपल्या पोझिशनला ऑप्शनच्या, तर ते आपण पा-, पा-, पाहतोय. तर एकोणतीस दहाला जर मार्केट वरती गेलं, सपोज मार्केट वरती गेलं, आता तुम्ही म्हणाल मार्केट वरती गेलंय म्हणल्यावरती टाइम डिके नाही लागला पाहिजे, पण तरी सुद्धा मार्केट वरती गेलं तरी सुद्धा टाइम डिके काय होतो इथं लागतोच. मग हा किती होणार आहे, सत्तर रुपये काय होणार आहे तुमचा प्रीमियम तुम्ही भरलेला होणार आहे. प्लस मार्केट जे वरती गेलेलं आहे, मार्केट वरती गेल्या गेल्यामुळं तुम्हाला Delta जो आहे, डेल्टाच्या कॅल्क्युलेशन प्रमाणे जो प्रॉफिट होणार आहे तो ॲड होणार, पण तुम्हाला टाइम डिके हा लागणार, इथं थीटा हा लागणार. सेम तसंच तीस तारखेला जर प-, पकडलं तुम्ही, तीस दहाला मार्केट अजून वरती गेलं, बरोबर, तुमचा प्रीमियम जो आहे तुम्ही हे केलेला तर तो किती होणार, तो होणार साठ रुपये. प्लस तुम्हाला डेल्टाच्या हिशोबाने जो काही प्रॉफिट तुमचा, अ, कॅल्क्युलेट होईल तो ॲड होणार. म्हणजे थोडक्यात काय, साठ रुपये तर ते हे तर टाइम व्हॅल्यू तर तुम्हाला लागणारच आहे, थीटा इथं तुम्हाला लागणारच आहे, तुमचा प्रीमियम थिटाच्या हिशोबाने कमी कमी होत जाणारच आहे. पण मार्केट जर वरती गेलं तर डेल्टाच्या हिशोबाने प्रॉफिट सुद्धा तुम्हाला ॲड होणार आहे. तो कसा, सपोज आता सत्तर रुपये झालेला आहे, पण तुम्हाला डेल्टाच्या हिशोबाने एक पन्नास रुपयाचा, अ, प्रॉफिट आहे, तर मग सत्तर प्लस पन्नास म्हणजे सात आणि पाच बारा, एकशे वीस रुपये तुमचा काय झाला, प्रीमियम झाला. आलं का लक्षात? मग ते तर होणारच आहे, पण हा जो टाइम डिके आहे, हे जे टाइम व्हॅल्यू आहे, हा जो थीटा आहे, हा तुम्हाला काय होणार आहे इथं कंपल्सरी लागणार आहे. आलं लक्षात तुमच्या? थीटा हा कंपल्सरी प्रत्येक तुम्ही ज्यावेळेस ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करता थीटा हा काय होतो, कमी कमी होत जातो, तिथं तुम्हाला ऑप्शनमध्ये थीटा हा कंपल्सरी लागतोच. आता आपण पाहूयात, अ, डेल्टाबद्दल. तर Delta कसा असतो आणि तो आपण कसा कॅल्क्युलेट करायचा तर ते आपण आज पाहणार आहोत. Delta Delta काय असतो हे समजून घेण्या अगोदर आपण एक, अ, एक्झाम्पल घेऊयात निफ्टीचं. सपोज निफ्टी चाललेली आहे अठरा हजार, करेक्ट, आणि आपल्याला काय करायचं आहे, कॉल बाय करायचा आहे, बरोबर. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जर बघितलं तर Delta जो आहे, डेल्टाची रेंज ही आहे, अ, झिरो टू वन, ही डेल्टाची काय रेंज आहे. आणि हे समजून घेण्या अगोदर आपण, अ, ए टी एम काय असतं, ओ टी एम काय असतं आणि I T M काय असतं हे एकदा समजून घेणार आहोत. सपोज मार्केट चाललेलं आहे, निफ्टी चाललेली आहे अठरा हजार आणि मला कॉल बाय करायचा आहे, तर मी अठरा हजार ह्या ही सी एम पी चाललेली आहे आणि अठरा हजाराचीच जर मी स्ट्राईक प्राइस सिलेक्ट करतेय तर हा काय झाला माझा ए टी एम झाला, ॲट the money option झाला. आता त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं मग अठरा हजारचं करंट मार्केट प्राइस चाललेली आहे आणि मला निफ्टीचा कॉल बाय करायचा आहे, तर माझा ओ टी एम काय होणार, ओ टी एम हा माझा होईल अठरा हजार शंभरचा, करेक्ट. आता मला काय करायचं आहे, निफ्टी बाय करायची आहे, कॉल बाय करायचा आहे, तर माझा I T M काय होईल, I T M हा होईल सतरा हजार नऊशेचा. आलं लक्षात? एटीएमला काय होईल, मार्केट चाललेलं आहे अठरा हजार, एटीएमला अठरा हजार जर स्ट्राईक प्राइस सिलेक्ट करताय तर हा झाला एटीएम. त्याच्यानंतर ओटीएम काय झाला अठरा हजार शंभर जर तुम्ही मार्केट हे स्ट्राईक प्राइस सिलेक्ट करताय आणि आपल्याला कॉल बाय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं हे कॉलवर आणि तुम्ही कॉल घेताय का पुट घेताय याच्यावरती तो ओटीएम आहे का I T M आहे हे डिपेंड असतं. तुम्ही एक जरी एकाचे जरी कॉलचं जरी तुम्हाला लक्षात ठेवलं की बाबा I T M कधी असतो, ओटीएम कधी असतो, हे लक्षात ठेवल्याच्या नंतर तुम्ही पुटला त्याच्या एक्झॅक्ट उलटं करू शकता. तर एटीएम काय झाला अठरा हजार म्हणजे नियर बाय सेम जी आपली स्पॉट प्राइस आहे त्याच्या सेम असेल की हा झाला एटीएम, ओटीएम झाला अठरा हजार शंभर त्याच्यावरची प्राइस आणि I T M झाला सतरा हजार नऊशेचा, करेक्ट. आता आपण पाहणार आहोत इकडे Delta कसा असतो. आता तुम्ही जर पाहिलं तर जो आपला ओटीएम आहे, ओटीएमला एटीएमला Delta असतो झिरो पॉईंट फाईव्हचा, ओके. ओटीएमला असतो झिरो पॉईंट वन किंवा टूचा असतो. डीप जर ओटीएम असेल ना तर त्याला काय असतो नियर बाय झिरो Delta असतो. आता I T एमचं जर बघितलं तर I T एमचा Delta असतो झिरो पॉईंट एटच्या आसपास आणि डीप I T M जर तुम्ही घेतली पोझिशन तर त्याचा असतो Delta अराउंड वन. तर आता आपण हे कॅल्क्युलेशन करणार आहोत. आता ते कसं ते बघूयात आपण, Delta कसा कॅल्क्युलेट करायचा ते आता आपण समजून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही I T एममध्ये हे घेता ऑप्शनमध्ये कॉल बाय करता तर इथं तुम्हाला शंभर रुपये प्रीमियम द्यावा लागतो, करेक्ट. तेच जर ए टी एममधनं तुम्ही सेम पोझिशन घेतली, मार्केट अठरा हजार चाललेलं आहे पण तुम्ही ए टी एममध्ये घेतलं तर इथं तुम्हाला प्रीमियम द्यावा लागतो ऐंशी रुपयाचा. आणि तेच जर तुम्ही ओ टी एममध्ये घेतलं तर ओ टी एममध्ये किती प्रीमियम द्या द्यावा लागेल तुम्हाला एक साठ रुपयाच्या आसपासचा. आलं लक्षात? म्हणजे I T एमला प्रीमियम जास्त असतो, ए टी एमला थोडा कमी असतो I T एमपेक्षा आणि ओ टी एमला खूप कमी असतो, ए टी एमपेक्षा कमी असतो. तर आता आपण हे कॅल्क्युलेशन करूयात. त्याच्यासाठी मी तुम्हाला इझिली समजावं म्हणून एक चार्ट मी ड्रॉ करतेय. आता इथं आपण करूयात I T M, okay, त्याच्यानंतर ए टी एम, नंतर ओ टी एम. आपण पाहिलं Delta I T एमला किती असतो, नियर बाय वन असतो, करेक्ट. नियर बाय काय असतो, वन असतो. ए टी एमला जर पाहिलं तर झिरो पॉईंट फाईव्हचा डेटा असतो आणि ओ टी एमला जर पाहिलं तर अराउंड झिरो पॉईंट वनचा काय असतो, Delta असतो. डीप ओ टी एमला झिरो Delta असतो, पण आपण पकडूयात की आपण झिरो पॉईंट वन कॅल्क्युलेशनसाठी आपल्याला इझी पडेल आणि तुम्हाला ते लवकर लक्षात येईल. झिरो पॉईंट वनचा आपण काय पकडला, Delta पकडला, करेक्ट.
आता आपल्याला I T एमला किती प्रीमियम आपण दिला होता? Hundred, correct. A T एमला किती आपण प्रीमियम हे केला होता? एटी रुपीजचा. आणि ओ टी एमला किती हे केला होता? सिक्स्टी रुपीजचा, बरोबर. आता मी काय केलेलं आहे, अठरा हजार मार्केट चाललेलं आहे, मी कॉल बाय केलेला आहे, करेक्ट. आता कोणता कॉल बाय केला आहे मी? I T एमचा. आणि मार्केट शंभर पॉईंट काय झालं, वरती गेलं, म्हणजे किती झालं, अठरा हजार शंभर झालं. म्हणजे इथं किती पॉईंट्स मिळाले आपल्याला? शंभर पॉईंट्स आपल्याला काय झाले इथं मिळाले. आपण इकडे पॉईंटचा एक कॉलम करूयात, म्हणजे इकडे शंभर पॉईंट मला मिळाले. तर मग आता हे Delta कसा कॅल्क्युलेट करायचा ते आपण बघणार आहोत. आता ते कसं कॅल्क्युलेट करणार आपण, आपल्याला मिळाले किती आहेत, शंभर पॉईंट, करेक्ट, बरोबर. इंटू आपण Delta कॅल्क्युलेट करतोय, तर I T एमचा Delta हा काय आहे, वन आहे. तर हे जर कॅल्क्युलेशन केलं तुम्ही तर ह्याचं आन्सर येतं हंड्रेड, करेक्ट. तर हंड्रेड हा काय झाला, शंभर मार्केट वरती गेलं, शंभर पॉईंट वाढलं, त्याच्यामुळं काय आहे, Delta ह्याला I T एमला वन होता, शंभर पॉईंट वाढलं म्हणून आपण हंड्रेड इंटू वन असं कॅल्क्युलेशन केलं, म्हणजे आपल्या प्रीमियममध्ये काय होईल, तेवढे पॉईंट्स ॲड होतील. तर हंड्रेड Delta वन असल्यामुळं इथं कॅल्क्युलेशन आलं हंड्रेडचं. तर हंड्रेड प्लस तुम्ही जो प्रीमियम भरला होता हंड्रेड रुपये, करेक्ट. आपण जो फर्स्ट टाइम जो प्रीमियम भरला होता हंड्रेड रुपयाचा, हा वाला खालचा, हे पॉईंट्स मिळालेत आपल्याला हंड्रेड, म्हणजे मार्केट अठरा हजारावरतून अठरा हजार शंभर गेलेले, हे शंभर पॉईंट्स आहेत आपले. आलं का लक्षात? हे काय आहेत आपले पॉईंट्स आहेत. म्हणजे मार्केट अठरा हजारावरतून अठरा हजार शंभर गेलं म्हणून मला इथे शंभर पॉईंट मिळाले. पण ज्यावेळेस मी I T एमचा कॉल बाय केला होता त्यावेळेस मला काय मिळाला होता, शंभर रुपये प्रीमियम द्यावा लागला होता, करेक्ट. तर शंभर प्लस शंभर रुपये आता तुम्हाला जे डेल्टाच्या हिशोबाने आपण कॅल्क्युलेट केले ते प्लस शंभर रुपये कशाचे, तुम्ही जो प्रीमियम दिला होता तो, ह्यांचं जर ॲडिशन केलं तर टू हंड्रेड येतं, करेक्ट. तर टू हंड्रेड इंटू आपली जी निफ्टीची लॉट साईज आहे ती आहे फिफ्टी, तर टू हंड्रेड इंटू फिफ्टी जर केलं तर किती येतं, टेन थाउजंड. काय होतं, टेन थाउजंड हे तुमचं कॅल्क्युलेशन येतं. आता हा झाला तुमचा Delta कॅल्क्युलेट करून प्रॉफिट, हा झाला ग्रॉस प्रॉफिट. पण तुम्ही शंभर रुपयाचा प्रीमियम सुद्धा भरला होता, बरोबर. तर ते जर तुम्ही मायनस केलं तर तुमचं काय येईल, प्रीमियम जर तुम्ही भरला होता तो जर ह्याच्यामधनं मायनस केला प्रॉफिटमधनं तर तुमचं काय येईल, नेट प्रॉफिट होईल. तर शंभर रुपये प्रीमियम तर प्लस शंभर रुपये तुम्ही डेल्टाच्या हिशोबाने कॅल्क्युलेट केलेले तुम्ही हे केले होते, तर शंभर रुपये ह्याच्यामधनं आपण प्रीमियम लेस केला तर किती होतो तुम्हाला नेट प्रॉफिट होतो पाच हजाराचा. आलं लक्षात? आता आपण काय करणार आहोत, I T एमचा आपण काढला, आता आपण ए टी एमचं काढणार आहोत. हे कॅल्क्युलेशन मी तुम्हाला ह्याच्यासाठी करून दाखवते की ते तुम्हाला समजणं इझी जावं. आता आपण ए टी एमचं पाहतोय.
आता एटीएम सेमच, मार्केट अठरा हजारावरतून अठरा हजार शंभर गेलं, बरोबर? तुम्हाला शंभर पॉईंट्स मिळाले. गुणिले एटीएमला आपण Delta किती बघितला? झिरो पॉईंट फाईव्ह Delta असतो एटीएमला, करेक्ट? तर हे जर कॅल्क्युलेशन केलं तर ह्याचा आन्सर येतं फिफ्टी. आता फिफ्टी प्लस तुम्ही जो हे भरला होता काय, तुम्ही जो प्रीमियम भरला होता तो एटी, मग ह्याचं कॅल्क्युलेशन येतं वन थर्टी, बरोबर? आता वन थर्टी प्ल इन सॉरी इंटू तुमची जी निफ्टीची लॉट साईज आहे फिफ्टी, हे जर कॅल्क्युलेशन केलं तर six thousand five hundred answer येतं. हा काय झाला तुमचा ग्रॉस प्रॉफिट. पण तुम्ही ऐंशी रुपयाचा काय केला होता, प्रीमियम भरला होता. हा जर ह्याच्यामधनं लेस केला, ह्याच्यामधनं चार हजार रुपये लेस होतील, कारण तुम्ही ऐंशी रुपये पहिला प्रीमियम भरला होता, इंटू लॉट साईज पन्नास जर केली तर चार हजार येतं. तर राहिले किती, एक अडीच हजार तुम्हाला काय होतात याच्यामध्ये राहतात. नेट प्रॉफिट तुमचा काय होतो ह्याच्यामध्ये राहतो. आलं लक्षात? आता आपण पहिलं काय बघितलं होतं I T एमचं, इथं Delta जास्त होता, प्रीमियम पण आपण जास्त दिला होता आणि प्रॉफिट पण जास्त दिला. आता जर तुम्ही एटीएमला पाहिलं तर एटीएमला Delta किती होता, झिरो पॉईंट फाईव्हचा होता, की जो I T एमला वन होता, बरोबर? आणि एटीएमला तुम्ही प्रीमियम सुद्धा कमी दिला होता, पण प्रॉफिट सुद्धा तुम्हाला काय झाला, कमी झाला, करेक्ट? आता आपण काय करणार आहोत, ओटीएमचं पाहणार आहोत. ओटीएमचं कॅल्क्युलेशन आपण काय करणार आहोत आता पाहणार आहोत. ओके, ओटीएमला सेमच अठरा हजारावरतून मार्केट अठरा हजार शंभर गेलं, शंभर पॉईंट्स तुम्हाला मिळाले. इंटू ओटीएमचा Delta किती आहे, झिरो पॉईंट वनचा काय आहे ओटीएमला Delta आहे, बरोबर? तर हे जे कॅल्क्युलेशन येतं हे टेन, बरोबर? आता टेन प्लस तुम्ही जी हे भरला होता प्रीमियम भरला होता इकडे साठ रुपयाचा, हे जर ॲडिशन केलं तर होतं सेवन्टी, बरोबर? आता सेवन्टी इंटू जर तुम्ही निफ्टीची लॉट साईज पाहिली तर ती किती आहे फिफ्टीची, तर सेवन्टी इंटू फिफ्टी जर काढलं केलं कॅल्क्युलेशन केलं तर तुमचा ग्रॉस प्रॉफिट येतो, तर तो किती झाला तुम्हाला पस्तीसशेचा, बरोबर? आता ह्याच्यामधनं साठ रुपये ही काय होती तुमची, साठ रुपये ही तुम्ही प्रीमियम भरला होता, ही इन्व्हेस्टमेंट होती. याच्यामधनं जर तुमची इन्व्हेस्टमेंट लेस केली तर तुम्हाला प्रॉफिट किती मिळतो, पाचशे रुपयाचा. आलं लक्षात तुमच्या? म्हणजे I T एमला Delta वन असतो, ओके, प्रीमियम पण जास्त भरावा लागतो पण प्रॉफिट पण जास्त होतो. एटीएमला Delta हा झिरो पॉईंट वनचा असतो, आलं लक्षात? प्रीमियम हा I T M पेक्षा कमी असतो पण प्रॉफिट सुद्धा काय होतो, कमी होतो, बरोबर? ओटीएमचं जर पाहिलं तुम्ही Delta काय असतो, झिरो पॉईंट वनच्या आसपास असतो आणि डीप ओटीएमला एकदम झिरो Delta असतो, बरोबर? तर zero point one delta ओटीएमचा आहे की जो I T एमपेक्षा कमी आहे, आणि I T M आणि सॉरी ए टी एम आणि I T एमपेक्षा ओ टी एमचा Delta कमी असतो, प्रीमियम पण दोन्हीपेक्षा कमी भरावा लागतो आणि प्रॉफिट पण काय असतो याच्यामध्ये कमी असतो. आपण आलं तुमच्या सगळ्या लक्षात, आपण हंड्रेड पॉईंट मार्केट वाढलं त्याच्याप्रमाणे आपण Delta कॅल्क्युलेट के-, केला होता. तर अशा पद्धतीने Delta हा मार्केटमध्ये वर्क करतो. तर अशा पद्धतीने आपण थीटा आणि डेल्टाबद्दल एकदम सोप्या भाषेत समजून घेतलेला आहे. आता आपल्या पुढच्या जो व्हिडिओ ये-, येणार आहे त्याच्यामध्ये आपण Gamma, Vega आणि रो या तीन, अ, ग्रीक्सबद्दल समजून घेणार आहोत.